कार्याबद्दल आपला आम्ही सत्कार करत आहोत, सत्कार करावा.
हे फुलं साहेबांसाठी.
हार घाला, हार घाला साहेबाला हार घाला. खूप खूप सुंदर काम करत आहे तुम्ही तुमच्या विभागामध्ये. असंच हे काम चालू राहू द्या, चांगलं काम.
चुकलं काय नाही, थोडस चांगलं काम प्रोत्साहन म्हणून तुम्हाला आम्ही सहकार्य करायलो.
बाकी चुकायचं.
रडू नका, रडू नका, बोला बोला, सत्य परिस्थिती बोला.
म्हणाले साहेब तुमचे.
बोला, आम्ही सगळे.
मी मरता मरता वाचली रे. 10-12 हजार रुपये मी दवाखान्यात गेले.
2 वर्षापासून एक कागद आहे, तिथे झाले नाही काम.
मला चालत नाही झाले, बायना धरून आणले मला. आता दादरा चढा येत नाही साहेब, मला काही चढा येत नाही.
ओके.
मला धरून आणले आता.
परिस्थिती काय?
होत नाही, मंजुरी होत नाही, मला काम होत नाही, काही होत नाही.
कोण आहे? घरची परिस्थिती कशी आहे आपल्या?
काही ना साहेब, गरीब आता. रोज मंजुरी 200 रुपये म्हातारा करून आणतात, आम्ही खातो.
यांनी काम करतात?
हा, म्हातारा करते मी, आम्ही खातो.
किती रोज आहे यांना?
200-250 रुपये रोज.
200-250.
काम बी होईना ना साहेब.
माणसात 4 माणसात 2 लेकरं.
2 लेकरं. फक्त जायला आजोबाच कामाला.
हा.
चुकायचं काय नाही.
लोकांची आम्ही
तुमच्याबद्दल
म्हणजे लोकांना न्याय देत आहे. हे बऱ्याच 2 वर्षापासून काम रखडलेलं आहे.
2 वर्ष
तुम्ही ह्यांचं पण काम मार्गी लावावं असं आमचं
या पुढे या
कोण मंगाला?
विनंती आहे तुम्हाला की हे आता कुटुंब ओरिजिनल आहे, हे ओरिजिनलच लोक आहेत, तर तुम्ही ह्यांचं काम थांबवू नये आणि ह्यांचं काम मार्गी लावावं.
मला एक महिन्यापूर्वी म्हणले होतं काम झालं तुमचं, तुमच्या घरी नोटीस आहे. मी म्हणलं नोटीस साहेब इथं द्या. नाही, हेच दिले तुम्ही मला, आणि हेच तुम्ही 10 वेळेस हेच घेतलेलं आहे, तुम्ही बघितलेलं आहे.
हे
मागच्या तारखेला म्हणजे तुम्ही झाले तुमचं नोटीस तुमच्या घरी येऊन जाईल.
काम होत
रोज होत नाही साहेब, आम्हाला काम होत नाही, काय नाही.
यांचं
किती करून खाल्लं आम्ही, आता होत नाही आम्हाला, चला येणं झालं आम्हाला.
फायली शोधतो मी.
तिकडून या. अजिबात थोडं असं या. साहेबाला काय सांगता परिस्थिती आपली तिकडून या.
या, इकडून या, इकडून या.
मांडा.
सांगा, सांगा ना.
इकडे लक्ष देऊ मांडा.
200 रुपयावर काम करतो तर आता आम्हाला महिना झाला.
रोज मंजुरी होत नाही साहेब, मला चला येत नाही.
आता कितीचं काम नाही, काय नाही, नुसतं
गाडी खाली पडलो तुम्ही, रेलगाडी खाली.
कुष्ठरोगाचा प्रकार आहे त्यांचा, त्यांना पगार खूप गरजेचे आहे साहेब.
काम होत नाही.
मी 100 चक्रा मारल्या साहेब तुमच्यापासून.
ऐकून घ्या, मी स्वतः पाहतो, शोधून काढतो.
मग तुम्ही मला कसं काय म्हणले की बाबा ते तुमचं काम झाले, नोटीस घेऊन जा म्हणून.
आज हे पूर्ण महाराष्ट्राला हे पूर्ण लाईव्ह चालू आहे. भारताला, महाराष्ट्राला, आपल्या शासनाला आणि गोरगरिबांना काय सांगणार, कशामुळे अडकली फाईल? सत्य परिस्थिती, कायदेशीर बाजू तुमची मांडा. आम्ही तुमच्यावर अन्याय करण्यासाठी आलो नाही, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी आलो. तुमच्या हातून चांगले काम, अशा गोरगरिबांचे खऱ्या गरजूंचे कामं व्हायसाठी इथं आलो आम्ही. आम्ही तुम्हाला तुमचं खच्चीकरण करण्यासाठी आलो नाही, इथं तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी आलो की बाबा हे सत्य परिस्थितीचे आणि सत्य लाभार्थी आणि हे खरे कष्टकरी गोरगरीब आहेत, यांना आपल्याला न्याय द्यायचा, यांना आपल्याला शासकीय योजना पुरवायची. आज ती योजना तुमच्या माध्यमातून यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. दलालांची, चोरा चिलट्यांची, आमच्यासारख्यांची गरज नाही तुमच्यापर्यंत येण्याची. लाभार्थी आणि थेट अधिकाऱ्याचा संपर्क असला पाहिजे.
साहेब, 5-5 एकर सातबाऱ्यावाल्याच्या पगारी चालू आहे साहेब.
आम्हाला रोज मंजुरी करून आम्ही
आम्हाला काहीच नाही, काहीच नाही
हं?
किती वेळा साहेब.
साहेब आम्हाला.
हे कुठं अडकलं हे काम, थोडंसं सांगा तुम्ही आम्हाला.
याच्यामध्ये त्रुटीची पूर्तता करायला सांगितलं होतं, त्यांना केली ना.
केली त्यांनी.
केली.
मी आता ते स्टेटस पाहतो पूर्ण ऑफलाईन एकदा गट आहे, एकदा चेक करून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला हे करतो.
बरं, हे जिम्मेदारी हां
आता कसं आहे, अर्जाची संख्या भरपूर आहे, कॉम्प्युटरमध्ये टाकणं चालू आहे सध्या आमचं, त्याच्यामुळे
ओके ओके. बरं, ही जिम्मेदारी तुमची आहे का आमची आहे?
हेच ऑफिसमध्ये कोणते
2 वर्षापासून जर हे काम पेंडिंग असेल तर लाज आम्हाला वाटावं का इथल्या शासनाला वाटावं?
कधी
मी पाहून घेतो, काही टेन्शन
तुम्ही लोकांनी कॉल करायला पाहिजे, माय तुमचं काम अडकलेलं या बरं हे कागद घेऊन. असं आयुष्यात तुम्ही एखादं काम केलं का?
नाही. आपण होईल तेवढं दादा प्रत्येकाला मदत करतो.
नाही नाही केलं का तुम्ही स्वतःहून कॉल?
गरीबाला करावं लागतंय साहेब.
एक मिनिट माय,
आम्हाला शेत नाही, शिवार नाही साहेब.
हा, काहीच नाही हो साहेब.
आम्हाला रोज मंजुरी होईना झालं आता.
ओरिजिनल लोक आहेत ना,
हा, मला इथून इतकं चला
आम्हाला
पूर्ण लक्ष ठेवावं ह्या प्रकरणामध्ये.
येईना झालंय.
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाहीत, काय नाही साहेब.
काही नाही साहेब आम्हाला.
आणि दुसऱ्या हे ह्या लोकांचं म्हणजे असं
हा हा
मला इथून इतकं चला येत नाही साहेब.
चकरा मारायची वेळ येऊ नये.
मला धरून आणलेत आता.
नाही नाही, काय
वयोवृद्ध आहेत, आपल्या आई वडिलासारखे आहेत, त्याची
हा,
काय परिस्थिती आहे दाखवा यांना परिस्थिती, यांचे चेहरे.
स्वतः आपण
असे लोक
आम्हाला चला येत नाही साहेब. आम्हाला मला धरून आणल्यात आता. मी गाडी खाली पडले होता, रेलगाडी खाली, तर मी वाचलो. मी मला चला येत नाही.
याचेच खाण्यापिण्याचे वांदे आहेत, रोज मजूरदार आहेत, 200 रुपये कधी काम
हा.
रोज मंजुरी बी होईना
भेटते कधी भेटत
आम्हाला
झालं साहेब.
नाही,
आम्ही इतके दिवस फिरून
भेटत बी नाही साहेब, आमच्या
तर ते ना
खाल्लो, आता
होईना बी आता.
आपल्याला काही देऊही शकत नाही.
होईना झालं.
हा.
मला इथून इतकं चालायना झालं. मला
आपण अशा लोकांकडून अपेक्षाही करू नये अशी माझी पर्सनली विनंती आहे.
मला धरून आणल्यात आता.
तुम्हाला माहिती आहे.
आपण हे काम करायला अशी आपणाकडून अपेक्षा ठेवतोय आम्ही,
काय?
जातीनं ह्या प्रकरणाकडे आपण लक्ष द्यावं.
कसं आहे?
इथून इतकं चला येत नाही,
बरं, तालुका अध्यक्षाच्या प्रतिक्रिया घ्या आपल्या. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत.
काँग्रेसचे तालुका अध्यक्ष.
काय कसं आहे, समाधान आहे का निराधार विभागावर?
नाही नाही, अजिबात समाधान नाही. खरं तर जी शासनाने योजना चालू केलेली आहे की समाजामध्ये जे अतिशय मागासलेले आहेत, की ज्यांना काम होत नाही किंवा वयोवृद्ध आहे, अशा लोकांना त्यांचं जीवन म्हणजे चालवण्यासाठी एक थोडीफार
डोळे पडे मग डोळे दिसत,
हो ना माय.
मदत,
हा, डोळे दिसना झाले ना.
चला येत नाही बाबा. मी रेलगाडी खालून वाचलेले आहे.
पूर्ण जीवन तर काही चालू शकत नाही, पण त्यांना एक शासनाची मदत म्हणून ही योजना चालू केलेली आहे.
मला या बाईंना धरून आणले आता.
अधिकाऱ्यांना माझ्या विनंती राहील की असे जे खरे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ही खरी योजना पोहोचायला पाहिजे.
स्क्रुटनी वगैरे असते का? स्क्रुटनी वगैरे असते का? वगैरे असते का काही?
पण आजकाल दलालाच्या सुळसुळाटामुळं ओरिजिनल लाभार्थी हे वंचित राहत आहेत आणि जे खरे लाभार्थी नाहीत तेच या योजनेचा लाभ घेत आहेत.
वंचित ते लाभ घेत आहे.
साहेब, आमची सर्वांना तुम्हाला विनंती राहील की असे लाभार्थी आम्हाला माहीत गरज नाही, आम्हाला ते ओरिजिनल आहेत की डुप्लिकेट आहेत, पण खरे जर लाभार्थी असतील तर त्यांना तुम्ही प्रामाणिकपणे मदत करावी ह्याच अपेक्षेनं आम्ही आलो.
वंचितच्या जिल्हा अध्यक्षाचं काय म्हणणं आहे घ्या.
या विभागामध्ये काम करणारे अधिकारी हे प्रामाणिक आहेत, यांच्याशी माझा अगोदरपासून म्हणजे चांगले संबंध आहेत.
त्यांचे पण, ते पण चांगले.
त्यांच्या प्रामाणिकतेबद्दल कुठलाही प्रश्न निर्माण केला गेलेला नाही. पण त्यांना हीच विनंती आहे की 2-2 वर्ष एखाद्या जर व्यक्तीला लागत असेल, ते नजर चुकीनं झाले असेल कदाचित त्यांच्या, पण 2-2 वर्षे हे असे म्हातारे माणसं जर फिरत असतील तर आपलंही कर्तव्य आहे की त्यांना राहत मिळवून देणं आणि त्यांचं काम मार्गी लावणं, हे लावतील अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. त्यांनी याच्या अगोदरही बरेचसे आम्ही सांगितलेले कामं मार्गी लावलेले आहेत, हे खरे लाभार्थी आहेत आणि त्यांचे पण कामं मार्गी लावतील अशी माझी अपेक्षा, त्यांच्याकडून पूर्ण अपेक्षा आहे आणि त्यांच्यावर माझा विश्वास आहे.
बरं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडा, काय आहे?
सांगा तुमची परिस्थिती.
आम्हाला रोज मंजुरी होत नाही साहेब, काम होत नाही, धंदा होत नाही. मी रेलगाडीत पडलं होतं खाली, आमच्या म्हाताऱ्यानं ओढून काढलं आम्हाला.
रडू नका, रडू नका, बोला बोला, सत्य परिस्थिती बोला.
रडू नका, बोला तुम्ही. पगार करतो म्हणाले साहेब तुमचे.
मी मरता मरता वाचली रे.
बोला, आम्ही सगळे
10-12 हजार रुपये मी दवाखान्यात गेले.
बर.
2 वर्षापासून हे कागद आहे की झालं
हा,
2 वर्ष 2
नाही काम माझं.
मला चालत नाही झाले, बायनं धरून आणले मला.
वर्षाचं घर काम झालं.
आता दादरा चढा येत नाही साहेब, मला काही चढा येत नाही.
ओके.
मला धरून आणले आता. रोज होत नाही, मंजुरी होत नाही, मला काम होत नाही, काही होत नाही.
परिस्थिती काय आहे? कोण आहे? घरची परिस्थिती कशी आहे आपल्या?
काही ना साहेब, गरीब आता,
काही नाही,
गरीब आता साहेब.
शेत नाही, शिवर नाही, काही नाही.
शिवत नाही, सेवर नाही, रोज मंजुरी 200 रुपये म्हातारा करून आणतात, आम्ही खातो.
शेतकऱ्यापाशी जायचं 200 रुपये सकाळ.
यांनी काम करतात.
हा, म्हातारा करते आम्ही खातो.
किती रोज आहे यांना?
200-250 रुपये रोज आहे.
200 250.
हा, काम बी होईना साहेब.
काम बी होईना ना साहेब.
काय काय काम करतात?
हेच मंजुरी त्या बांधकामाला
हेच असं रोज मंजुरी काय लागलं तिकडं जातात.
बर.
म्हाताऱ्याच्या हाताखाली.
हा,
200-250 रुपयामध्ये किती जण आहेत घरात खाणारे?
2 माणसात, 4 माणसात, 2 लेकरं.
दोन लेकरं. फक्त जायला आजोबाच कामाला.
हा हो, आजोबा एकच करतय.
बरं बरं साहेब, ही परिस्थिती ऐकल्यानंतर कसं वाटते आपल्याला?
नाही, खरंच लाभार्थी आहे दिसून येते. तरी आता फाईल प्रस्ताव काढून हे करतो, साहेबाकडे सादर करतो.
धन्यवाद. लवकरात लवकर काम करावं ही अपेक्षा आहे.
आम्हाला नोटीस धाडून द्या साहेब आम्हाला.
आता करतो म्हणले साहेब.
हा.
हां, ओके.
बघा समजा आमच्याकडे साहेब.